मस्त कोलंबी फ्राय, सुका भात.
<laughs> पोचाचे पहिलेच खायची गाई. हा, कोलंबी फ्राय, सुका भात.
याला उतरवतच नाही.
आहे ना तो ना, ये चोर इंटरनॅशनल निघला रे बाबा. तो माणूस बघत.
भारी व्ह्यू. हे बघ पतू, हे बघा कसला भारी व्ह्यू आहे.
गेला भाऊ ना बरं नका बरं, चला डोक्याला तारास नका जाऊ.
बस झाला.
लोक बघत जातात.
लावली आणि दर्शनाला चाललो आणि आवरा ऊन आहे ना डेंजर इकडं जाम.
अरे बाबा ही
वा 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 ओ
बरीच मशागत केली पारखास.
आधीच बरं पायाला आंबाच खाल्ला ना आम्ही जाम ब्रेड खावायला बसलो.
चला चला या, या. थांब ना, थांब ना.
तर आम्ही आता खाताव. चलो मस्तपैकी.
My problem is you.
इथं पत्तू तयारी करतो तोपर्यंत आम्ही खातो. हॅलो गाईस, तर गुड मॉर्निंग. आमची सकाळ झालेली आहे आणि इथं आम्ही थांबा, आता आम्ही दाखवतो ना.
आणि तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे.
आम्ही जाम ब्रेड खावायला बसलो.
थांब ना, थांब ना.
तर आम्ही आता खाताव. चलो मस्तपैकी.
My problem is you.
इथं पत्तू तयारी करतो तोपर्यंत आम्ही खातो.
My problem is you.
आज मस्त कोलंबी फ्राय, सुका भात.
<laughs> पोचाचे पहिलेच खायची गाई. हा, कोलंबी फ्राय, सुका भात. हा पुसते चपली. मी आता रूम सोडला आणि निघलो एका साईडशी दर्शनाला.
दर्शनाला.
तर आता दर्शन घेऊ, तिकडे जाऊ, मग बघू आता काय नाश्ता वगैरे तर झालाय थोडाफार आमचा. कोरोना वडापाव पाहिजे होता, जर भेटला तर घेऊ, नाही तर जाऊ.
आम्ही आहे ना गाडी पार्किंगला लावली आणि दर्शनाला चाललो आणि आवरा ऊन आहे ना डेंजर इकडं जाम. काय बोलता हो? होय.
मी आहे ना त्या साईडून जाऊन दर्शन घेतलं आणि आम्हाला आरती पण भेटली. त्याच्यानंतर आम्ही चाललो आता गाडीन डायरेक्ट चेंज करू आणि मग भेटू. आता जेवायला बसल्यावर भेटू. आणि इकडे आहे ना आम्ही आता आलो लिंबू सरबत पिताव सध्या. जाम दमलो आणि दम लागलाय. आता आहे ना आम्ही आवरे घाईन पिला ना लिंबू सरबत का डेंजर. आणि आता आम्ही चाललो गाडीन बसायला. चला राज ट्रॅफिक झाली. आणि आम्ही आहे ना इकडून निघलो मस्त व्ह्यू बघत, आंब चोरवत चोरवत चाललो.
बघा इकडे बघ, इकडे इकडे बघ. पिकले आणि आंबा बघ.
बाबा
झोपले, झोपू दे.
झोपू दे त्यांना.
परलीला झोप झोप बाबा झोप. कच्चा आहे थोडासा.
आपलं कालचं संपलं.
हा येत मस्त आंब चोरी करत करतच निघलो गणपती
सीजन बघा
हो मा कशाल.
पुल्यांशीच घरात. बोलवा हो, बोलवा बघ त्याला.
तिकडे गेलं डायरेक्ट.
भाऊ
ना, ते खाली पडलेला बघताना.
<laughs> कसलं सुमडीन निघलो ना एकदा.
नाही भेटला भेटला.
हा कोण आहे का बघला.
काऊल खाते थोडा पण भेटला. राहू दे जा कापून काव.
डाऊल खात म्हणजे डाऊल खात म्हणजे
बाटली पाठी मग द्या. काऊल खातो. कावल्याने खाल्लेला असतो.
आणि आम्ही आहे ना इकडून निघलो मस्त व्ह्यू बघत. इकडून आहे ना आम्ही मस्तपैकी व्ह्यू बघत बघत निघलो ना आता.
तिला 10 फिऱ्या बोलवलं मोबाईल वाली तो आणि स्वतः मोबाईल तिकडे टॅव टॅव करीत बसले.
तर चलो, तर मस्त बघा समुद्रामध्ये होडी बघा कौशी दिसतंय. चलो आता डायरेक्ट भेटू आम्ही नाही आताच मालवणला
उद्या.
ना पुढे थांबू ना.
नाही ना. यो यो
मध्ये स्टॉप घ्यायचा.
हो चेंज केलं भेटू चेंज.
ती बोट सेम जॅकची बोट वाटते.
हो
जॅक कोण सांगतो मला कार्टून लागत.
समुद्र ज्याला कधी अंत नाही. मग
इकडे बघा कसला भारी व्ह्यू, एक नंबर भाई.
हा बाय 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 शाहरुख खान हो, शाहरुख खान.
स्वतः पतू केनी यांनी मला दाखवलेलं आहे बघा.
योच मला व्ह्यू बघायचा होता.
यो पण येडू अजून तो दुसरा बघ.
अजून येऊ ना तुम्ही, तो बोलता तो ना, तो दुसरा आहे, तो पुढे आहे, चला
यो नाही का तो?
नाही नुसतं समुद्र व्ह्यू दिसतो ना आता आम्हाला.
पुढे आहे, चला तुम्हाला हो.
मी सनरूफ मधून बाहेर निघलोय व्ह्यू बघायला. भाऊ थांबा हा लाट लागेल. यो बघा कसला भारी व्ह्यू.
अरे बघ पतू, हे बघा कसला भारी व्ह्यू आहे. आ ही बाबा, तिकडे आमचा भाऊ बघा कसं चोरी करायला गेलं आंबा. बघतान कोण अटका नाही, इकडं तिकडं बघता का.
त्यांना दिसले वाटतं अजून.
हो, एक बघ कसा पाठी ठेवलाय आंबा. ए ए, कोण आहे रे, कोण आहे?
हे गप. अरे बाबा ही
वा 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 वाव हो टेकली.
मा
बरीच मशागत केली पारखास.
आधीच बरं पायाला ही आंबाच खाल्ला जाय.
चला चला या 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 ना.
बस झाला,
परलेले वाटतील कोणला, ते परलेले आहेत ना, कोणला वाटेल पाडल्यान.
बस झाला.
तरी नाही ऐकत. हे यांना उतरवतच नाही.
आहे ना तर ना ये चोर इंटरनॅशनल निघला रे बाबा.
<laughs>
ओ, बघतोय तो माणूस.
तो बघ, तो माणूस बघत गेला. भाऊ ना बरं नका बरं, चला डोक्याला तारास नका जाऊ,
बस झाला.
लोक बघत जातात. लागल बिगल काय चिना घेतात ते, हे ते पण नाही ऐकत.
देवा माझ्या, हो अंदेसा अंदेसा बरं भेटलेलं पण जाते ना.
तो माणूस बघ होता.
कोकणाची लोक ब्लॉग कोण बघत असेल म्हणजे एक शोध येतील.
हे पक होत
बघू भाऊ, बघू भाऊ, एक भेटला ना का निघत जा का माहितीये का तारा बिरांच्या.
माणूस बघत होता ना, तिथं बरंच पडलेलं होतं वाटतं. हे इकडे पूर्ण पण भाऊ राश आहेत.
नको नको.
देवगडी पोचलेलो आहो आणि तुम्हाला व्ह्यू दाखवतो. आम्ही गाड्या पार्किंगला लावल्या इथं. अजून आम्हाला तिथं खाली बीच जवळ जायचं आहे. तो बीच समोरचे दाखवतो आम्ही तुम्हाला. This is a look. तिथून जाऊन आपण इकडे यायचा उतरून. तिथं गाड्या जाता जायची का मग? तिथे याने चेंज करू दे पहिले.
आणि इकडे आहे ना आम्ही आता भुर्जी पाव खायला बसलो. यांची खाऊन झाली, पाव तीन खपलं आणि आवरी भूक लागलेली का. आणि इथे पतुसा बसले.
आम्ही आता आहो ना दोघाही चाललो बीचकडे. सगळे आहेत म्हणजे दोघं नाही, वरती पण आहेत.
हे आता नाचतेस.
यो बीच इथं आहे, पण असा उतरला रस्ता आहे बीच वर, पायऱ्या बनवलेल्या आहेत डायरेक्ट. पाणी हो ना कसला चांगला वाटतं, असं वाटतं अंग धावा.
ए लव बर्ड्स, हाय.
आणि इकडे आहे ना आम्ही मालवणमध्ये पोहोचलो, पण इकडं आम्हाला काही रूम भेटली नाही.
तुला शिवा दिल्या म्हणून राग आले.
तर आता शोधता अजून काय पतू कंटाळाला कंटाळा.
ते चामारते ना तुझ्या पण
अनिकेत भाऊने इकडे शिफ्ट केलं रूम बघायला, उतरावला जावाला. हो चलो.
काय पोचल्या आम्ही आहे ना आता मालवणमध्ये पोहोचलो आणि आम्हाला कुठंच रूम भेटत नाही. तरकारलीला गेलो, मालवणला गेलो, कुठंच रूम भेटत ना. तर सगळा बंद व्हावा म्हणून चायनीज खायला आलो. ती पेट्रोल पंपावर गेले ना सगळी पेट्रोल टाकायला, आम्ही येऊन बसलो चायनीज खायला मुका दादा. आम्हाला काही काम ग्लासला ना ग्लास दुसरा. आम्ही एक चिल्ली मागवले सध्या, चायनीज भेल चांगले, ते आल्यावर मग बघू काय त्या.
इकडं आहे ना आमची चायनीज भेल लॉलीपॉप चिल्ली तर कपली आणि आम्ही आता जेवता इकडं. तर चलो.
आणि कधीपासून आम्ही रूम बघतोय, दोन मित्र आपलं कधीपासून रूम बघण्यासाठी लय झुजलो आम्ही. दांडी बीचला गेलो, इकडे तिकडे गेलो, धाक धूक धाक धूक, दोन कुत्री पाठी लागली, दोघांचा बली द्यायचा बारी आलता. पण लास्टला आम्ही निघलो घरी जायला. घरी म्हणजे ती गाडी लांब ठेवली आमची. तर बघू आता तिकडे जाऊन त्याही कुठला रूम बघितलाय. आवाज येत असेल तर बरं आहे, नाही तर 12 वाजला आमची लागली धाकधूक धाकधूक लागली आमची. त्यांनी बराच प्रयत्न केला रूम बघायला, 4-5 रूम बघितलं पण काय आम्हाला पसंत पण आलं नाही. प्लस नॉन AC असल्या गरमीच्या कालात, म्हणून झाडे लावा, झाडे जगवा, मारू नका हो. लय गरज पडली आता झाडांची. तर आता चाललो अनिकेतचा ना भाऊंचा कधीपासून फोन येतोय, आम्ही तिकडे चाललोय, मित्र सोडतात मला तिकडं. तर बघत राहा तुम्ही नक्कीच आमची नालायक जर्नी, दुसरा काय बोलूच शकत नाही. तुला हसतंय मित्र आपला, काही ट्राय केला थोडासा, बघू. आणि फायनली आहे ना त्या मित्राने पण बरीच मदत केली, मग त्यांना सोडला आम्ही आणि चौथा पकडला.
रातचे 12ला
आणि रात्री 12 वाजता आम्हाला रूम भेटले, नॉन AC भेटला, पण आहे ठीकठाक बऱ्यापैकी. आजच्या दिवस ॲडजस्ट करतो. काय बघते तू?
2 दिवस झाला ऍडजस्ट करतो, तिसऱ्या दिवशी नवऱ्यालाच खूप बघतो डायरेक्ट.
2 दिवस झाला ॲड्रेस करतो, ॲड्रेस करतो, ॲडजस्ट बोलताना त्याला ॲड्रेस नाही बोलत.
मी ऍडजस्ट
तर आता बघतो आम्ही तिथे पुढे चाललोय, जरा बसायचा विचार आहे आमचा असाच नॉर्मल बाहेर, कारण की याच्या गरमी होते, त्याच्या अख्खी कुलिंग निघू दे, त्यानंतर मग ब्लॉग एंड करताना भेटू. जर आम्ही काय केला केला तर सगळं दाखवू. लय बोरिंग ट्रिप झाले हो, जरा काहीतरी तुम्ही मजा करा सारखे आम्हाला कमेंट करा, म्हणजे काहीतरी तरी करा, असं काहीतरी एंटरटेनमेंट करता येईल. काय काय बघायचं तुम्हाला, काहीतरी काहीतरी माझा विचार चालू कोणावर तरी प्रँक करायचा नाही असाच.